सर आम्हाला सोडून जाऊ नका आमच्या शाळेत राहा की अशी गंगाखेड तालुक्यातील धरमनगरी कोडगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या शिक्षकाला दिली धरमनगरी जिल्हा परिषद शाळेत गेली सात वर्ष तीन महिने सेवा बजावून मुख्याध्यापक संग्राम दत्तात्रय गायकवाड यांची दिनांक नऊ सप्टेंबर रोजी गोदावरी तांडा जिल्हा परिषद शाळेत बदली झाली आज शेवटचा दिवस असल्याने आता आपले लाडके गुरुजी आपल्याला सोडून जाणार म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडला खाऊ शिजवणाऱ्या काकूंनीही गुरुजींच्या तोंडावरून मायेचा हात फिरवून अश्रूंना वाट मोकळी करून दिली यावेळी मुख्याध्यापक गायकवाड यांनाही कंठ दाटून आला आणि अश्रूंचा बांध फुटला आपल्या देशात विद्यार्थी जीवनामध्ये गुरुचे महत्व अनन्यसाधारण आहे गुरु हा विद्यार्थ्यांचा दुसरा पालकच असतो विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासामध्ये शिक्षक मोलाची भूमिका बजावतात विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये व त्यांच्यात नैतिक मूल्य रुजवण्यामध्ये शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्वाची असते कारण शिक्षक हेच विद्यार्थ्यांचे प्रेरणास्थान असतात असेच कार्य मुख्याध्यापक गायकवाड यांनी केले प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मुलाप्रमाणे मायेचा हात डोक्यावर ठेवून शिक्षण दिले आता मायेचा हात आपल्यापासून दूर जाणार हे कळल्यावर विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडून आपल्या गुरुजींना निरोप दिला मी लवकरच तुम्हाला भेटण्यास येईल असा शब्द यावेळी मुख्याध्यापक गायकवाड सरांनी दिला कायदा लाईव्ह बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले संपादक सौदागर मोहम्मद रफी ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज ए या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉनवर क्लिक करा लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका